नमस्कार, जय श्रीराम. तर आपण श्री महालक्ष्मी व्रतकथा पण ऐकली आणि बघितली पण आणि त्याचे नियम, पाठपूजा सर्वच बघितलं, पण त्याची आरती नाही बघितलं. तर या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मी व्रतकथेची आरती बघूया. तर श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तूस्तू लक्ष्मी. करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता. कमलाकारे जठरी जन्म विदलाता, सहस्रवदनी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, बससी व्यापक रूपे तूस्तू लक्ष्मी. मातृलिंग गटा खेटक रविकिरणी, झळके हाटक वाटी पियुष रसपानी. माणिक रसना सुरवर वसना मृगनयनी, शशिधर वर्धना राजस मंदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे स्तू लक्ष्मी. तारा शक्ती अगम्या शिवभक्ता गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निज बीजा निगमागनासारी, प्रगट पद्मावती निज धर्मचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे स्तुजू लक्ष्मी. अमृत भरिते सरिते दुर अधोदुरिते वारी, मारी दुर्कटासुरा भव दुस्तरारी. तारी वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चित्रुत तंद्रुत दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे स्तुस्तु लक्ष्मी. चतुराने कुचित कर्माच्या ओढी, लिहिल्या असतील माते माझे निज बोडी. पुसून चरण तळी पदसुमने छाडी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाडी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे स्तुसु लक्ष्मी. जय देवी जय देव. तर आपण महालक्ष्मीची आरती पण आता ऐकली आहे. चॅनल आवडलं लाईक अँड सबस्क्राईब करा. अजून काही तुम्हाला माहीत करायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा.